नमस्कार, मी भाग्यश्री प्रधान आणि तुम्ही बघताय B M P Analyser. मंडळी, लोकसभा निवडणुका झाल्या, विधानसभा निवडणुका झाल्यात आणि स्थिरही झाल्यात, सर्व कामकाज सुरूही झाले सुरळीत. अशातच वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर, प्रहार संघटनेचे बच्चू कडू आणि मनसे म्हणजे महाराष्ट्र निर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी सध्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्यासाठी राजकीय हालचालींना वेग वाढवला आहे, त्याच्यासाठी राजकीय हालचालींना वेग वाढवला आहे. परंतु झालं काय की हे जे छोटे छोटे पक्ष आहेत, या छोट्या छोट्या पक्षांना स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जास्त महत्त्व वाढायला मिळतं, कारण विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये यांना जास्त लोक निवडून देत नाही, त्यांचे आमदार कमी असतात. पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये या छोट्या छोट्या पक्षांना आपली ताकद दाखवण्याचा, आपली ताकद वाढवण्याचं, आपलं कर्तृत्व दाखवण्याचं काम या निवडणुकांमध्ये भेटत असतं. तशातच आज आपण ज्या पद्धतीने तुम्ही बघितलं की U B T गटाचे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे nagarsevak, पुण्यामधले काही nagarsevak, छत्रपती संभाजीनगरमधले काही nagarsevak हे हळूहळू भाजपमध्ये, shinde गटामध्ये शा सहभागी होत आहेत. कारण आता राजकीय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींना राजकीय हालचाली सुरू झाल्या आहेत. तशातच आपण चर्चा करणार आहोत मनसे या पक्षाविषयी, म्हणजे त्याचे अध्यक्ष आहे राजसाहेब ठाकरे. मंडळी, राज ठाकरेंचा पक्ष स्थापन होऊन अठरा वर्ष पूर्ण झाले. त्या अठरा वर्षामध्ये आताच्या सध्याच्या घडीला त्यांच्या हात पूर्ण रिकामे आहेत. पराभवाने पराभवाने प्रकाशित झालेले प्रकाश raj thakre यांना आतापर्यंत अठरा वर्षात काही करता आलं नाही. ज्या लोकांनी, नवीन पिढीने या मनसेमध्ये सहभाग घेतला होता त्या पद्धतीने तरी राज ठाकरेंना आपलं कर्तृत्व दाखवण्याची वेळ पडली नाही, त्यांना करता आलं नाही. आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांमध्ये वेळ आहे ती मनसे या पक्षाला आपलं राजकीय वर्चस्व स्थापित करण्याची. कारण ज्या पद्धतीनं लोकसभेला बिनशर्त पाठिंबा देणारे raj thakre विधानसभेला स्वतंत्र निवडणूक लढतात, त्या निवडणुकीमध्ये एकशे पंचवीस उमेदवार देतात आणि एकशे पंचवीस उमेदवारांपैकी एकशे एकोणावीस उमेदवारांचं डिपॉझिट जप्त होतं आणि जे पाच सहा उमेदवार उरले ते दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकावर त्यांचा नंबर लागला, म्हणजे ते निवडून आलेच नाहीत. पूर्णतःपणे पराभव झालेल्या या मनसेला आता स्थानिक स्वराज्य संस्थांना संस्थांचं वेड लागले. मुंबईमध्ये दोनशे पंचवीस ते दोनशे सत्तावीस वार्ड आहेत. या वार्डमध्ये कमीत कमी आपलं राजकीय वर्चस्व कोणत्या वार्डमध्ये आहे त्याची छाननी करून, अजून वेळ गेलेली नाहीत, त्याची छाननी करून त्या वार्डमध्ये एकशे दोनशे सत्तावीसपैकी कमीत कमी प दोन पन्नास ते साठ वार्ड असे निवडायचे की ज्यामध्ये आपलं राजकीय वर्चस्व आहेत आणि त्यापैकी कमीत कमी तीस पंचवीस तीस nagarsevak आपले तिथं निवडून कसे येतील हे पाहणं राज ठाकरेंना खूप महत्त्वाचं ठरणार आहे. कारण वेळ गेलेली नाहीत, निवडणुका अजून जाहीर झालेल्या नाहीत, जाहीर झाल्या नाहीत. पुणे, मुंबई, नाशिक यासारखे जे यासारखे जे जिल्हे आहेत तेथेही आपण आपलं राजकीय वर्चस्व कुठं आहेत, कोणत्या बूथवर आपण आपले राजकीय नेते आहेत, आपलं काम करू शकतात असे वार्ड देणं खूप गरजेचं आहे. नाहीतर उगाचच एकशे पंचवीस दिले आणि एकशे पंचवीसपैकी एकशे एकोणावीसांचं डिपॉझिटच जप्त झालं, त्याला काही अर्थ नाही. कारण अठरा वर्षामध्ये, गेल्या अठरा वर्षामध्ये एक पिढी बर्बाद झाली आणि आता गरज आहे ती विचार करून निवडणूक लढण्याची. कारण युतीमध्ये युती करणं किंवा युती शक्यता कोणी करू शकणार नाहीत. कारण चर्चा अशी आहे की दोन तीन दिवसापासून राजसाहेब ठाकरे मनसे हा पक्ष युती करेल, मग तो ठाकरे उद्धव ठाकरे साहेबांसोबत युती करेल की भाजपसोबत युती करेल हे पाहणं खूप गरजेचं आहे, अशी चर्चा चालू आहे. पण हे पक्ष राजसाहेब ठाकरेंसोबत युती करतील का हेही महत्त्वाचं आहे. विचार करावा राजसाहेब ठाकरेंनी. आता हे हे जे धोरण आहे ते महायुतीतील shinde, अजितदादा, एकनाथ फडणवीसांनी अवलंबून त्यांना विधानसभा जिंकता आली, तेच तुम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत करायचं आहे. वेळ अजून गेलेली नाही. चला इथेच थांबूया. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.